सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मनमाड लासलगाव महामार्गावर मनमाडच्या लासलगाव फाटाजवळ असलेला भला मोठा दिशादर्शक फलक हा जीवघेण्या पद्धतीने लटकला असून याचा पत्रा उखडून हवेत लटकतो आहे. या महामार्गावर रोज मोठ्या प्रमाणावर वाहतूक सुरू असते. जर हा पत्रा तुटून पडला तर एखाद्या व्यक्तीच्या जीवाशी खेळ होईल. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे पूर्णपणे दुर्लक्ष असून हा बोर्ड दुरुस्ती करावा अन्यथा बदलून टाकावा अशी मागणी मनमाड शहरातील नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. जीवघेणा बोर्ड हा तात्काळ बदलावा अन्यथा कोणीतरी जीवाशी जाईल. जीव गेल्यावर बोर्ड बदलला जाईल का असाही सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी आमीन शेख, मनमाड.